ऐकून ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
अहो जरा थांबा ना, मला हे कळत नाही ब- बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच र- रस्ता करणार, सगळं करायचंय.
त्या
जादूची कांडी नाही माझ्याकडे पण, परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन.
दादा, आता दोन मिनिटं बोलतो, दोन मिनिटं थांबा, एक दोन मिनिट.
Synthetic synthetic.
महत्वाचा विषय काय? ए ए दादा, दोन मिनिट.
बोला बोला साहेब लवकर.
विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का ते बीड शहरात आणून इथे रोज जाळते, ते तात्काळ बंद करायला सांग.
बरोबर बरोबर आहे, ऐका ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. चीफ ऑफिसर आता आप- जरा इथे येता का? जरा बाजूला. हे आता येताना आपण बघितलं ते तो हे नको गोडाऊन टाईप, तर तिथंच इतका प्रचंड कचरा, तिथे एक ट्रॅक्टर उभा होता, पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता
इथे इथे कचरा आहे सगळा.
हा इथं कचरा, हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितली पाहिजे जिल्हाधिकारी महोदय.